नमस्कार, आज मी तुम्हाला एका पालेभाजीची चटणी करून दाखवणार आहे. हो बरोबर, तुम्ही ऐकलं ते बरोबर, चटणीच आहे ही. तर चला आपण तो व्हिडिओ सुरू करूया. जसं तुम्ही व्हिडिओत बघताय, ही भाजी मी आता निवडून घेते. फक्त पानं पानच त्याची घ्यायची आहेत, देठ बाजूलाच ठेवायचे आहेत, देठ आता वापरायचं नाही आहे त्याच्याकरता. तर तशी मी ही ती भाजी निवडून घेते आहे. मुद्दाम एक जरा तुम्हाला ओळखता येते का बघूया म्हणून मी हा व्हिडिओ फक्त हा पोर्शन जो आहे व्हिडिओचा तो थोडा ब्लर केला आहे, म्हणजे असा तुम्हाला अस्पष्ट दिसेल की जेणेकरून तुम्हाला भाजी कुठली आहे हे ओळखायला जरा सवड मिळेल. तुम्हाला जर कळली ही भाजी कुठली आहे तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. आता ती भाजी त्याच्याने मी कोथिंबीर असं मी ह्या ग्राइंडर जारमध्ये घातलं आहे. 2 ते 3 मिरची घातले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मिरच्या करू शकता. आणि त्याच्यात थोडं ओलं खोबरं घातलेलं आहे. आता हे ओलं खोबरं घातलं की मग नंतर हे आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे. आपण जसं चटणी करता वाटतो, पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबीरीची चटणी, ते वाटून घ्यायचं आहे. वाटतानाच आपल्याला त्याच्यात मीठ पण घालायचं आहे चवीनुसार. नंतर ते आपण कमी जास्त करू शकतो जेव्हा चव घेऊ तेव्हा. मीठ घालून मग थोडंसं जिरं घालायचं आहे वाटतानाच. माझ्याकडनं सांडलं थोडं जिरं, घाईघाईत केलं त्यामुळे. <laughs> तर आता हे जिरं घातलेलं आहे आणि मग आता आपण हे सगळं बारीक वाटून घेऊ. आता हे मी नंतर टॉवेलवरचं नंतर आवरून घेईन. किंचित साखरही घाला चवीनुसार, आपण जशी चटणीला नेहमीप्रमाणे घालतो तशी. तर ती साखर घालून झाली की मग आता हे मी वाटते आणि वाटून झाल्यानंतर आपल्याला ज्या बाऊलमध्ये काढायचं आहे त्याच्यात ते काढायचं आहे. हे आपली छान वाटून तयार झाली आहे. हे मी आता बाऊलमध्ये काढते आहे चटणी. मी आता थोडीशी चव बघते आहे चटणीची की त्याच्यात मीठ वगैरे काही हवं आहे का. नाही, एकदम छान आहे चव, काही घालायला नको आहे. आता ही जी चटणी आपण बाऊलमध्ये काढली ती मऊसर आहे, तर कधीकधी आपल्याला असं काहीतरी त्याच्यात चावायला पाहिजे असंही असू शकतं. त्यामुळे मी आता त्याच्यात थोडेसे भाजलेले दाणे घालते आहे. जसं तुम्ही व्हिडिओत बघताय, आता मी त्याच्यावर फोडणी घालणार आहे. ही फोडणी म्हणजे तेल, जिरं, कढीपत्ता, लाल मिरची अशी करून ती फोडणी मी केलेली आहे आणि ती आपण आता त्याच्यावर घालतोय की झाली आपली ही चटणी तयार झाली खाण्याकरता. हे आपण पोळीबरोबरही खाऊ शकतो, पण पालेभाजी म्हणून मी आज ती भाकरीबरोबर खाते, पण तुम्ही पोळीबरोबर पण खाऊ शकता. अशी आपली एक वेगळीच चटणी, पालेभाजीची चटणी, कारण आपण कोशिंबीर करतो, पातळ भाजी करतो, पण आज ही वेगळीच पालेभाजीची चटणी आपली तयार झाली.
आली का ओळखता तुम्हाला कुठली पालेभाजी आहे ती? थांबा, आता मी तुम्हाला ते दाखवतेच. ही बघा, ही ती पालेभाजी आहे, आंबट चुका. हा आंबट चुका आपण अळूच्या भाजीत वापरतो बऱ्याच वेळा, पण त्याची ही आज जरा वेगळीच चटणी तयार झाली आहे. चला आपण त्याचा स्वाद भाकरीबरोबर घेऊया. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये तसं लिहा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे जेणेकरून मला आणखी स्फूर्ती येते असे वेगवेगळे व्हिडिओ दाखवण्याकरता. त्यामुळे ते नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुम्ही पण ही चटणी करून बघा. तुमच्या घरातल्या सगळ्यांनासुद्धा ही नक्की आवडेल. थोडी आंबटसर, थोडी गोडसर अशी ही चटणी खूप छान लागते. अशाच जर वेगळ्या रेसिपी किंवा आपल्या परंपरागत रेसिपी बघण्यासाठी माझे दोन्ही चॅनल बघा आणि सबस्क्राईब पण करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.